कवितेचं नाव आहे महात्मा. एकदा बसवेश्वरांनी देवाला विचारले, एकदा बसवेश्वरांनी देवाला विचारले, देवा तू माणूस बनवलास पण माणूस घडवला का नाहीस? देवा तू माणूस बनवलास पण माणूस घडवला का नाहीस? हा अनपेक्षित मर्मभेदक प्रश्न ऐकून, हा अनपेक्षित मर्मभेदक प्रश्न ऐकून देवाने हळूच कपाळावरचा घाम पुसला. नंतर कुणालाही दिसणार नाही याची काळजी घेत तो गालातल्या गालात हसला. नंतर कुणालाही दिसणार नाही याची काळजी घेत तो गालातल्या गालात हसला आणि बसवेश्वरांकडे अतीव प्रेमाने डोळे भरून पाहत म्हणाला, बसवांना मी माणूस बनवला तो मुळी परीक्षा घेण्यासाठीच. बसवांना मी माणूस बनवला तो मुळी परीक्षा घेण्यासाठीच. मग त्याला घडवण्याचा प्रश्न येतो कुठे? मग त्याला घडवण्याचा प्रश्न येतो कुठे? अरे ही सृष्टी म्हणजेच विद्यापीठ आहे. अरे ही सृष्टी म्हणजेच विद्यापीठ आहे. इथे प्रत्येकाचीच परीक्षा आहे. पास होणाऱ्यांना सुरक्षा आणि नापासांच्या हाती रक्षा आहे. पण एक मात्र खरं आहे बसवा, पण एक मात्र खरं आहे बसवा, तुझ्यासारखा एखादा देवाचीच परीक्षा घेतो. पण एक मात्र खरं आहे बसवा, तुझ्यासारखा एखादा देवाचीच परीक्षा घेतो. देवालाच हेवा वाटावा असा मार्ग आचरतो, देवालाच हेवा वाटावा असा मार्ग आचरतो. आत्मप्रकाशाने अंधाराच्या मुसक्या आवळतो. समस्त चराचरच परिवर्तनाने उजळून काढतो, समस्त चराचरच परिवर्तनाने उजळून काढतो. मला तुझा सार्थ अभिमान आहे बसवांना, मला तुझा सार्थ अभिमान आहे बसवांना. तुझ्यासारख्या सेवार्पण दिव्यदर्शी क्रांतिपुरुषामुळेच आत्म्याचा महात्मा होतो, आत्म्याचा महात्मा होतो, आत्म्या आत्म्याचा महात्मा होतो.